श्री स्वामी समर्थ. तुमच्याही घरात सतत कटकटी होतात, दिवसभर राबूनही हातात पैसा टिकत नाही किंवा स्वामींची इतकी सेवा करूनही मनात भीती वाटतेय, तर थांबा. कदाचित रात्रीच्या वेळी तुमच्याकडून, विशेषतः घरातील कर्त्या पुरुषाकडून नकळत काही अशा चुका होत आहेत ज्या गरुड पुराणानुसार महापाप मानल्या गेल्या आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा दहा गोष्टी पाहणार आहोत ज्या रात्रीच्या वेळी पुरुषांनी चुकूनही केल्या तर घरात अलक्ष्मीचा वास होतो. आणि हो, शेवटचा दहावा नियम तर खुद्द स्वामी समर्थांनी अनेकदा भक्तांना सांगितला आहे, तो मिस करू नका. चला तर मग स्वामींचे नाव घेऊन सुरुवात करूया. नमस्कार स्वामी भक्त हो, स्वागत आहे आपल्या कृपादृष्टी चॅनेलवर. मित्रांनो, आपले शास्त्र आणि पुराणे केवळ कथा नाहीत तर ते जगण्याचे विज्ञान आहे. गरुड पुराण हे केवळ मृत्यूनंतरचे शास्त्र नाही, तर जिवंतपणी माणसाने कसे वागावे जेणेकरून त्यांचे आयुष्य सुखकर होईल हे सांगणारे मार्गदर्शक आहे. शास्त्रात पुरुषांना घराचा स्तंभ किंवा आधार मानले जाते. जर घरातील पुरुषाचे विचार आणि आचार शुद्ध असतील तर त्या घरात साक्षात लक्ष्मी पाणी भरते. पण रात्रीच्या वेळी जेव्हा नकारात्मक शक्तीचा प्रभाव जास्त असतो तेव्हा पुरुषांनी काही नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे. स्वामी समर्थ महाराज सुद्धा नेहमी सांगायचे, बिहू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. पण त्याचसोबत ते हेही सांगायचे की कर्माचा हिशोब चुकत नाही. चला जाणून घेऊया त्या दहा गंभीर चुका ज्या पुरुषांनी रात्री टाळल्या पाहिजेत. एक. पत्नीचा अपमान किंवा वाद. पहिली आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट, गरुड पुराण आणि ज्योतिषशास्त्रानुसार पत्नी ही घराची गृहलक्ष्मी असते. बऱ्याचदा कामाचा ताण किंवा चिडचिड यामुळे पुरुष रात्री घरी आल्यावर पत्नीशी वाद घालतात किंवा तिचा अपमान करतात. लक्षात ठेवा, ज्या घरात रात्रीच्या वेळी गृहलक्ष्मीच्या डोळ्यात पाणी येते त्या घरातून सुख शांती कायमची निघून जाते. स्वामी समर्थांनी नेहमीच स्त्रियांचा सन्मान करायला शिकवले आहे.
जर तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी पत्नीला दुखावले तर तुम्ही फक्त तिला नाही तर साक्षात लक्ष्मी मातेला घराबाहेर काढताय. त्यामुळे रात्रीचे वातावरण आनंदी ठेवा. दोन. पुरुषांनी अस्ताव्यस्त केस करून झोपू नये. हे दरिद्रपणाचे लक्षण मानले जाते. यामुळे रात्रीच्या वेळी वावरणाऱ्या अतृप्त आत्मा किंवा नकारात्मक लहरी तुमच्यावर प्रभाव टाकू शकतात. यामुळे मानसिक ताण आणि स्वप्नदोष निर्माण होतात. झोपण्यापूर्वी शरीर स्वच्छ आणि वस्त्र नीट असावेत. हे सात्विकतेचे लक्षण आहे. तीन. उष्ट्या हाताने किंवा अस्वच्छ पायाने झोपणे. तिसरी गोष्ट, बरेच जण जेवण झाले की तसेच बिछाण्यावर पडतात, हात तोंड धुत नाहीत किंवा बाहेरून आल्यावर पाय न धुताच अंथरुणावर जातात. मित्रांनो, पायावर दिवसभराची धूळ आणि नकारात्मक ऊर्जा असते. जर तुम्ही पाय न धुता झोपलात तर तीच नकारात्मकता तुमच्या मेंदूत प्रवेश करते, ज्यामुळे भयानक स्वप्ने पडतात आणि सकाळी उठल्यावर उत्साह राहत नाही. स्वामींच्या सेवेकरांनी तर हे कटाक्षाने पाळले पाहिजेत. झोपण्यापूर्वी हात पाय धुवून तोंडात गोडवा ठेवूनच झोपावे. चार. चौथी गोष्ट गरुड पुराणात खूप गांभीर्याने सांगितली जाते. मध्यरात्रीनंतर म्हणजेच बारा वाजेनंतर पुरुषांनी विनाकारण स्मशानभूमीच्या आसपास किंवा निर्जन चौकात जाऊ नये. यावेळी रज आणि तमगुण प्रबळ असतात. जर तुमचे मानसिक बळ कमी असेल आणि कुंडलीत काही दोष असेल तर बाहेरील बाधा पुरुषांना लवकर त्रास देऊ शकते. जर नाईलाजाने जावे लागलेच तर मुखात श्री स्वामी समर्थ किंवा दिगंबरा दिगंबरा हा जप चालू ठेवावा. पाच. पाचवी चूक, रात्री झोपताना बऱ्याच पुरुषांना सवय असते की पैशाचा हिशोब करत बसतात किंवा उद्याच्या कर्जाची चिंता करत झोपतात. शास्त्र म्हणते रात्री लक्ष्मी चंचल असते. झोपताना जर तुम्ही पैशाची चिंता करत झोपलात तर तुमचे सबकॉन्शियस माइंड, अंतर्मन रात्रभर अभाव किंवा कमतरता यावरच काम करते. यामुळे गरिबी वाढते. त्याऐवजी जे आहे त्याबद्दल स्वामींचे आभार मानून झोपा. बिहू नकोस या मंत्रावर विश्वास ठेवा.
सहा. सहावी गोष्ट थोडी आश्चर्यकारक वाटेल. गरुड पुराणानुसार रात्री झोपताना पुरुषांनी तीव्र अत्तर किंवा सेंट लावून झोपू नये. असं मानलं जातं की तीव्र सुगंध परलौकिक शक्तींना आकर्षित करतो. रात्रीची वेळ विश्रांतीची असते, मोहमायेची किंवा आकर्षणाची नाही. साधे स्वच्छ कपडे घालून झोपावे, जेणेकरून सात्विक झोप येईल. सात. सातवा नियम वास्तू आणि पुराणाशी जोडलेला आहे. पुरुषांनी झोपताना दक्षिण दिशेकडे पाय करून कधीही झोपू नये. दक्षिण दिशा ही यमाची दिशा मानली जाते. या दिशेकडे पाय करून झोपल्याने आयुष्य कमी होते आणि शरीरात व्याधी, आजार उत्पन्न होतात. नेहमी पूर्व किंवा दक्षिण दिशेकडे डोके करून झोपावे. हे शास्त्रशुद्ध आहे आणि यामुळे स्वामींची कृपाही टिकून राहते. आठ. मोबाईल आणि हिंसक दृश्य पाहणे. आठवी चूक आजच्या काळात खूप कॉमन आहे. गरुड पुराणात हिंसक विचार वर्ज्य सांगितले आहेत. आज आपण रात्री झोपताना मोबाईलवर क्राईम, मारामारी किंवा भीतीदायक बातम्या बघतो. लक्षात ठेवा, झोपण्यापूर्वीचे शेवटचे पंधरा मिनिटं तुमचे पूर्ण आयुष्य ठरवतात. जर तुम्ही डोळ्यात आणि मनात हिंसा घेऊन झोपलात तर तुमचे कर्म बिघडणारच. त्याऐवजी स्वामींचे नामस्मरण किंवा एखादे छान भजन ऐकून झोपा. नऊ. नववी गोष्ट, कधीही ज्या बिछाण्यावर झोपायचे आहे तिथे बसून जेवण करू नका. अन्नाचा कण आणि अन्नाचा अपमान बिछाण्यावर झाल्याने घरात रोगराई वाढते आणि कर्जबाजारीपणा येतो. अन्न हे पूर्ण ब्रह्म आहे, ते योग्य जागी बसूनच ग्रहण करावे. दहा. आणि आता दहावी आणि सर्वात मोठी चूक. दिवसभर आपण पोटासाठी धावतो, पण रात्री झोपताना ज्याने आपल्याला हे जीवन दिले त्या भगवंताचे आभार न मानणे हे कृतघ्नपणाचे लक्षण आहे. गरुड पुराण सांगते की जो पुरुष रात्री झोपण्यापूर्वी आपल्या इष्टदेवतेचे स्मरण करत नाही त्यांची रात्र असुरक्षित असते. त्यामुळे झोपताना श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करतच डोळे मिटा. यामुळे रात्रभर तुमचे संरक्षण कवच तयार होईल. तर मित्रांनो, या होत्या त्या दहा गोष्टी ज्या गरुड पुराणात आणि आपल्या संसारात निषिद्ध मानल्या आहेत. माणूस हा चुकांचा पुतळा आहे. कदाचित यातील काही चुका तुमच्याकडून होत असतील, पण काळजी नको, आजपासूनच सुधारणा करा.
स्वामी समर्थ दयाळू आहेत, ते नक्की सांभाळून घेतील. तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी स्वामींचा कोणता जप करता किंवा तुम्हाला असा काही अनुभव आला आहे का, हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि श्री स्वामी समर्थ टाईप करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रपरिवारांसोबत नक्की शेअर करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.